मित्रांनो नमस्कार, अनंत अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघतोय गुणाकार करण्याची एक दुसरी पद्धत, अनोखी पद्धत. बघूयात कोणती पद्धत आहे. तर पद्धत अशी आहे, एकक स्थानी असणाऱ्या अंकाची बेरीज जर दहा असेल आणि दशक स्थानी असणारा अंक जर सारखा असेल तर अशा वेळेला याचा गुणाकार आपण कसा करायचा आहे सांगतोय मित्र हो. बघा मित्रांनो, बत्तीस गुणिला अडतीस हे आपल्याला करायचं आहे. तर याला मुळीच आपल्याला पाढा म्हणायचं काम नाही. याच्या मी तुम्हाला दोन ते तीन तीन पद्धती तुम्हाला सांगतोय याचा गुणाकार करायचा कसा. ओके, तर पहिली पद्धत बघा मित्रांनो, हे जे एकक स्थानी अंक आहे या दोघांची बेरीज दहा आहे. बघा हे बेरीज दहा आहे, बेरीज दहा आहे आणि दशक स्थानचा अंक सारखा आहे, दशक स्थानचा अंक सारखा आहे. अशाच वेळेला ही पद्धत मी बोलत आहे ही इथं ॲप्लिकेबल आहे. बघा कशी ॲप्लिकेबल आहे. तर अशा वेळेला दश एकक स्थानचा अंक दोन आणि आठ यांचा गुणाकार करावा, आठ दोन्ही सोळा, तो तसाच्या तसा लिहावा आणि तीनच्या पुढील संख्या चार आहे या दोघांचा गुणाकार करावा, तीन चौक बारा, हे बाराशे सोळा हा आपलं उत्तर आहे. मित्र हो, याच पद्धतीनं तुम्ही हे पण करून बघा. फॉर एक्झाम्पल त्रेचाळीस गुणिला सत्तेचाळीस असं उदाहरण आहे. काय करणार तर सोपं आहे, तीन सात एकावीस एकवीस आणि चारच्या पुढील अंक पाच म्हणून चारा पंच वीस हे आपलं उत्तर आहे. समजलं मित्रांनो? अजून एकदा करून बघा, अजून करून बघा. सहासष्ट गुणिला चौसष्ट काय उत्तर येणार सांगा. अरे हे तर तुम्ही तोंडी करताय. Very good very good nice. काय येणार आहे? साइन चौक चोवीस आणि सहाच्या पुढील संख्या सात, साइन सात बेचाळीस हे आपलं उत्तर आहे. Very good very good. आता मित्र हो, हाच गुणाकार मी अजून दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवतोय. कसा बघा, ही जी दुसरी पद्धत आहे ही दुसरी पद्धत कशी आहे हे बघूयात आपण. आता दशकस्थानी आणि एकक स्थानच्या अंकाबद्दल तुम्हाला सांगितलंय आणि ते तुम्हाला समजलंय. याच संख्यांचा गुणाकार आपण करतोय पण पद्धत आपण दुसरी वापरतोय. ओके, बघा यामध्ये बत्तीस आणि अडोतीस आहे. ओके, तर बत्तीस आणि अडोतीसच्या मधली संख्या तुम्हाला शोधायची आहे. बत्तीस आणि तीन पस्तीस आणि पस्तीस आणि तीन अडोतीस. बघा मित्रांनो, इथं तीनचा गॅप आहे आणि इथं पण तीनचाच गॅप आहे, म्हणजे मधली संख्या आपल्याला पस्तीस सापडली आहे. काय करायचं आहे तर पस्तीसचा वर्ग करायचा, पस्तीसचा वर्ग. आणि मी तुम्हाला एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा करायचा अगोदरच सांगितलंय. कसा करणार? पस्तीसचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, व्हेरी गुड. आणि तीनच्या पुढील संख्या चार, या दोघांचा गुणाकार करा, तीन चौक बारा बाराशे पंचवीस आपला आला पस्तीसचा वर्ग. आता पुढे काय करायचं मित्र हो, हे आपलं उत्तर तर नाही आहे, तर आपल्याला एक समजतंय की याच्यामध्ये तीनचा बदल आहे, इथं तीनचा बदल आहे, इथं तीनचा फरक आहे. म्हणजे या आलेल्या उत्तरातून आपल्याला तीनचा वर्ग वजा करायचा आहे, तीनचा वर्ग वजा करायचा आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे बाराशे सोळा. हेच आपलं इथं आलं होतं बाराशे सोळा. कसं आलं होतं? आठ दोन्ही सोळा, तीनच्या पुढील संख्या चार आणि दोघांचा गुणाकार बारा, म्हणजे बारा सोळा. ही अशी पद्धत आहे. समजलं मित्र हो? बघा हे तुम्हाला इकडे करून दाखवतोय, इकडे करून दाखवतोय. आता त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस आहे, याच्यामधला अंक आपल्याला शोधायचा आहे. त्रेचाळीस आणि दोन पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, म्हणजे दोनचा फरक आहे, इथं दोनचा फरक आहे, मधला अंक आपला पंचेचाळीस आहे. पंचेचाळीसचा वर्ग कसा करणार? एकक स्थानी पाच आहेत, कसं करणार आपण? तर असा करणार. कसं करणार? पाचचा वर्ग पंचवीस आणि चारच्या पुढची संख्या पाच, चार पंच वीस. आता मित्र हो इथून आपण काय करणार, याच्या पुढे आपला फरक आहे दोनचा, दोनचा फरक असल्यामुळे आपल्याला दोनचा वर्ग या संख्येतून वजा करायचा आहे, म्हणजे वजा दोनचा वर्ग चार, आणि हे आहे असं मित्र हो. बघा मी अगोदरच्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं होता, काय आला होता बघा, सात्रिक एकवीस आणि चारच्या पुढील संख्या पाच, चार पंच वीस. बघा मित्र तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही करा. नंतरचा हे तुम्हाला या पद्धतीने करून बघायचं आहे, हे अगोदरच्या पद्धतीने पण करायचं आहे आणि या पद्धतीने पण करायचं आहे. बघा काय होतंय. ठीक आहे, अजून एक पद्धत मित्र हो, गुणाकार करण्याची अफलातून पद्धत आहे, ही सर्व ठिकाणी लागू आहे. आता लागू आहे ही पद्धत आणि याच्यामध्ये गुणाकार करायचा कसा करूयात आपण. फॉर एक्झाम्पल चौवेचाळीस गुणिला छत्तीस असं माझं एक गुणाकाराची मी तुम्हाला संख्या दिल्या दोन, आपण कसं करायचं आहे ठीक आहे बघूया. अशा वेळेला एक अंक आपल्याला दुप्पट करायचा आहे आणि एक अंक आपल्याला अर्धा करायचा आहे. आपण करूयात दुप्पट आणि अर्धा कसा, तर याचं करूयात आपण बावीस आणि याचे करूयात बहात्तर. व्हेरी गुड. याचे काय करणार अकरा आणि याचे करणार एकशे चौवेचाळीस. मित्र हो आता आपल्याला अकराचा पाढा येणार, बावीसचा पाढा नाही येणार, चौवेचाळीसचा नाही येणार, पण अकराचा पाढा येणार. पण अकराचा पाढा म्हणण्याची आवश्यकताच नाही आहे, कारण मी तुम्हाला अकरा न गुणाकार कसा करायचा याची पद्धत सांगितली आहे. एकदा पुन्हा रिपीट करूयात. दोन अंकी नाही, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, कितीही अंकी संख्या असतील तर अकराचा गुणाकार त्या संख्येसोबत कसा करायचा बघा, याची पद्धत तुम्हाला याच्यामध्ये समाप्त होत म्हणजे सापडणार आहे, माहीत होणार आहे नवीन. तर अशा वेळेला काय करायचं आहे, एकशे चौवेचाळीस गुणिला अकरा असं करतोय, हे अकराचा पाढा नाही बोलायचं आहे, तर करायचं आहे चार, एकक स्थानी चार असाच लिहा, नंतर चार आणि चार याची बेरीज करा आठ, नंतर चार आणि एक याची बेरीज करा चार आणि एक पाच, आणि हा एक आहे हा असाच्या असा लिहा, पंधराशे चौऱ्याऐंशी हे आपलं उत्तर आहे. बघा मित्र तुम्हाला एक गुणाकार करून बघायचा आहे, या पद्धतीनं करून बघायचा आहे. बत्तीस गुणिला सोळा. आणि याचं उत्तर मला तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो, धन्यवाद, thank you.